नमस्कार, Shivshahi Paithani Parbhani शाखेमध्ये सर्वांचं स्वागत. नांदेड पासून तर सेलू और संभाजीनगर आणि या साड्या बघा, शिवशाहीमध्ये तुम्हाला ह्या युनिक युनिक साड्या बघायला मिळतात, त्यामुळेच तुम्ही लांबून लांबून व्हिजिट करते. तर बाकीचे ज्यांनी ज्यांनी अजून व्हिजिट केलं नाही शिवशाहीला, तुम्ही नक्की एकदा विचार करा. तुम्हाला जर शॉपिंग करायची असेल तर शिवशाहीमध्ये नक्की आहे काय काय तुम्ही बघा. बुट्ट्यांमध्ये भरपूर प्रकारच्या व्हरायटीच्या साड्या आपल्याकडे आहेत. पहिले फक्त मोर होता, आता बुट्ट्यामध्ये पोपट पण आला, पोपट आला, पदरावर पोपट आला. आणि या सुंदर साडीचं तुम्हाला इथं कलेक्शन बघायला मिळणार आहे. त्याच्यामध्ये ही बॉर्डर बघा, एकदम युनिक अशी बुट्टी त्याहून युनिक. आणि ही साडी आपल्याकडे एकदम आपल्या बजेटमध्ये उपलब्ध आहे. त्याच्यात की ब्लाऊज पीस सुद्धा मस्त असा दिलेला आहे. तर या सर्व साड्या तुम्हाला ज्या की मी तुम्हाला आत्मविश्वास सांगू शकतो की मराठवाड्यामध्ये ते बघायला पण मिळणार नाही. या साड्या तुम्हाला येवल्यालाच बघायला मिळतील. तर तुमच्या जवळ ही टेम्पल बॉर्डर असतो, ह्या टेम्पल मध्येही मुनिया आहे. त्यामुळे साडी एकदम सुंदर अशी दिसते. कलर कॉम्बिनेशन एकशे एक सुंदर असे आहे. बनारसी सुद्धा आपल्याकडे इथं उपलब्ध आहे. तर मग तुम्हाला मी 4-5 व्हरायटी दाखवल्या. कलेक्शन कसं वाटलं कमेंट नक्की करा आणि पुढचं कलेक्शन पुढच्या व्हिडिओ दाखवा. धन्यवाद.